तमाम भारतीयांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण भारतीय संविधान दिन निमित्त एक गीत सादरीकरण सोहळा इथं संपन्न करत आहोत. त्या गीताचे गीतकार आहेत ॲडव्होकेट चंद्रकांत तुकाराम गायकवाड. यांना कोरस दिला आहे गीताला माननीय संजय मागाडे सर, माननीय जीवाजी पांढरे यांना सहकार्य केलेले ऋषिकांत भोसले, ॲडव्होकेट अभिनंदन गायकवाड, राम सरवगौड, ॲडव्होकेट क्षितिज खरात. याचबरोबर यांना सहकार्य केलेले आहे माननीय रमेश शेळके संपादक न्याय स्वातंत्र्य समता, माननीय राजेंद्र उजागरे संपादक पुणे आंदोलन, माननीय संपादक विशाल संविधानचे संपादक माननीय सुरेश सोनवणे सर आणि सुरेश बनसोडे सर, ॲडव्होकेट क्षितिज खरात, श्वेता निकुम आणि राजीव माकेजा आणि आपले प्रसिद्ध गायक माननीय राजकमल शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होत आहे. या गीताबद्दल बोलायचं तर भारताची जी भारत जो सर्व अंगाने सर्वांगाने नटलेला आहे त्याचं सुंदर असं वर्णन या गीतामध्ये गायकवाड सरांनी केलेलं आहे. या गीताचं तुम्ही ऐकल्यानंतर तुमच्या लक्षातच येईल आणि हे गीत ऐकून नक्कीच तमाम भारतीयांना एक प्रेरणा मिळेल, एक जागृती निर्माण होईल ही अपेक्षा मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांना संविधान दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
संविधान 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 माझा श्वास संविधान. स्वतंत्र भारताचे यशस्वी अभियान, स्वतंत्र भारताचे यशस्वी अभियान.
संविधान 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 संविधान
स्वातंत्र्य न्याय समता हा बोध मंत्र दिदला, जातीपाती दानवाला लीलया छेदला. महिला बाल कल्याणाचा यश मार्ग शोधला, विशाल धनुष्याने अचूक लक्ष वेधला. जागविले सकलांना सार्थ केला स्वाभिमान, जागविले सकलांना सार्थ केला स्वाभिमान.
संविधान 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 संविधान.
तेजपुंज दिव्य दृष्टी विकासधारा मापली, सार्वभौम संघराज्य देशभरा व्यापली. देशोदेशी राज्य घटना अभ्यासूनी नापली, समृद्ध भारताची सोन स्वप्ने भावली. आव्हाने नवयुगाची आम्ही सज्ज सावधान, आव्हाने नवयुगाची आम्ही सज्ज सावधान.
संविधान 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 संविधान.
रचना कार्यपद्धती प्रगतीची वाटचाल, संसद विधान भवनी गणतंत्र सूरताल.
ध्येयासाठी एक निष्ठा, मागे पडला भूतकाल. सर्वधर्म समभाव, पंचशील उषकाल. महामेरू दिव्यस्तंभ आम्हाला भे वरदान. महामेरू दिव्यस्तंभ आम्हाला भे वरदान.
संविधान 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 संविधान.
भारताचा सुवर्णकाळ स्फूर्तिदायी अंदाज, साम्राज्य अशोकाचे शिवछत्रपती महाराज. उद्योग तंत्रज्ञान क्रीडा शिक्षण कलाबाज, तरुणाई नवयुगाची भारताची शान आज. गाव सारे अभिमानी जय जवान जय किसान. गाव सारे अभिमानी जय जवान जय किसान.
संविधान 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 संविधान.
स्वतंत्र भारताचे यशस्वी अभियान. स्वतंत्र भारताचे यशस्वी अभियान.
संविधान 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 संविधान.